आणि अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण मान्यवरांचा स्वागताचा सोहळा या ठिकाणी पार पडला असं मी जाहीर करतो. यानंतरचा उद्घाटन सोहळ्याचा चरण म्हटलं तर प्रास्ताविक करायचं काय?
हे लाईव्ह, लाईव्ह.
वेळेचं भान ठेवता सर्वांची अशी विनंती आहे की आदरणीय नानाभाऊंनीच आम्हाला ह्या प्रसंगी
नाही लेट.
थोडा किंचित लेट दाखवतेस ना, कारण इकडं पहिलं शूट करते आणि तिकडे पाठवते. पण लटकते का तो पाहायचा होता आपल्याला.
हो, लेट दाखवते.
तर हलकासा लेट दाखवलंच ना, कारण इकडे शूट करतात.
यानंतर ह्या उद्घाटन सोहळ्याचा पुढचे चरण म्हणजे प्रास्ताविक. यासाठी मी प्रास्ताविकसाठी आमंत्रित करतो या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी भिसे. आपण प्रास्ताविकपर दोन शब्द मार्गदर्शन करावं ही विनंती.
लटकत नाही ना?
नाही.
हा?
नाही.
फुल कव्हरेज आहे ना इथं?
5G आहे.
त्याच्यामुळे आपल्याला तो चेक करणे होता फक्त बस. म्हणजे आपण लाईव्ह करू शकतो, पण लाईव्ह नाही करू, आपण शूटिंगच करू.
हॅलो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सार्वजनिक पंचशील मस्कऱ्या गणेश उत्सव मंडळ मासळ यांच्या वतीने आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री